yawal येथील मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला. यात विविध प्रकारच्या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. मोठ्या उत्साहात या क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. yawal शहरात faijpur रस्त्यालगत विस्तारित भागात मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव आणि क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यात विजयी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक हर्षा सरोदे यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमात संस्थाध्यक्ष नीताताई गजरे व हर्षा सरोदे यांच्या हस्ते सरस्वती पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते मशाल ज्योत पेटवण्यात आली आणि वार्षिक क्रीडा महोत्सवाला सुरुवात झाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी packing school bag, lemon spoon, धावण्याच्या स्पर्धा, पॅकिंग टिफिन, त्यानंतर विविध प्रकारच्या स्पर्धेत सहभाग नोंदवला. मोठ्या उत्साहात या स्पर्धा संपन्न झाल्या आणि संस्थाध्यक्ष नीताताई गजरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस, मेडल, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका जयश्री चौधरी यांनी केले होते. कार्यक्रमात संस्थाध्यक्ष नीताताई गजरेसह मुख्याध्यापिका जयश्री चौधरी, उपमुख्याध्यापिका संगीता पाटील, पूजा महाजन, अश्विनी चौधरी, भाग्यश्री महाजन, खुशबू चौधरी, चंदा तडवी, ममता तडवी, मंगला पाटील, पूनम कोळी, विद्या धनगर, वृषाली भंगाळे, शारदा पांडव, देवयानी महाजन, संगीता वाघ, अनिल तडवी, शरद कोळी, जमील तडवी, सोपान कोळी, मुबारक तडवी, राजेंद्र पाटीलसह आदींची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव संपन्न झाला.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.